Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला आता नवं वळण लागलंय. डॉक्टर संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांना संशय आहे. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. मृत्यूनंतर महत्त्वाचा डेटा आणि पुरावे डिलीट करण्यात आल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची डॉक्टर मुंडे यांच्या नातेवाईकांची मागणी आहे. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणानं मंगळवारी आणखी एक कलाटणी घेतली. डॉक्टर मुंडे कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार घटनेच्या दिवशी पोलिसांना सायंकाळी साडेसात वाजता आत्महत्येची माहिती मिळाली होती. मात्र आम्ही faltan इथं रात्री तीन वाजता पोहोचलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला सांगितलं की डॉक्टर मुंडे यांचा मोबाईल पोलिसांकडून सील केलाय. तथापि तिच्या मोबाईलवरील व्हॉट्सअपचा लास्ट सीन रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी दिसतोय. त्यामुळं या दरम्यान मोबाईल कोणी अनलॉक केला आणि कोणी वापरला याबाबत संशय उपस्थित होतोय. संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मोबाईलमध्ये त्याच फिंगर फिंगरप्रिंटचा वापर करून मोबाईल अनलॉक करण्यात आला आणि त्यामधील अनेक महत्त्वाचा डेटा आणि पुरावे डिलीट करण्यात आले असा आरोप करून या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊ. साई, रोज नवीन खुलासे होत आहेत, रोज नवीन आरोप होत आहेत. आता संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांनी सुद्धा काही आरोप केलेले आहेत, काही दावा त्यांचा आहे.
नक्कीच विक्रांत, faltan उपजिल्हा रुग्णालयातील जे संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरण आहे तर आता नवीन वळण मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या मुंडे यांच्या मोबाईलमधील महत्वाचे पुरावे देखील नष्ट करण्यात आल्याचा संशय त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे आणि त्यांच्या नातेवाईकांचा असा गंभीर आरोप केलाय की ही आत्महत्या नसून हत्या करण्यात आल्याची आहे, पूर्वनियोजित हत्या असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर तिच्या मोबाईलवरील जो व्हॉट्सअपचा लास्ट सीन आहे तो देखील अकरा वाजून तेरा मिनिटांचा दिसतोय, त्यामुळे मोबाईल कुणी अनलॉक केला, कुणी वापरला याचा देखील संशय आता करण्यात येत आहे.
बरं, धन्यवाद साई या माहितीसाठी.